अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. सध्या नवरात्री सुरू आहे. जसं नवरात्रीमध्ये घटस्थापनेला विशेष असं महत्त्व आहे, अखंड दिवा प्रज्वलित करण्याला महत्त्व आहे, होम हवन करण्याला महत्त्व आहे, दुर्गा सप्तशती पाठ करण्याला महत्त्व आहे आणि आई भगवतीची जेवढी जमेल तेवढी सेवा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये कन्यापूजन करण्यालाही तितकंच महत्त्व आहे. आता हे जे कन्यापूजन आहे ते कोणी करावं, कधी करावं, कन्यापूजन म्हणजे नक्की काय असतं, ते का केलं जातं, त्यासाठी किती कन्या लागतात, त्यांना काय भेटवस्तू द्यायची असते, त्यांना काय खायला घालायचं असतं, अशा छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरे आणि सर्व संपूर्ण माहिती कन्यापूजनविषयी या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि जरी तुम्ही आत्तापर्यंत कधीही कन्यापूजन केलं नसेल ना, तर या नवरात्रीमध्ये नक्की कन्यापूजन करा आणि तुम्ही त्याचे चमत्कारिक अनुभव घेऊ शकता. हे कन्यापूजन म्हणजे आपण देवींच्या रूपाची पूजा किंवा एक प्रकारे या कन्यांच्या रूपामध्ये आपण देवींची साक्षात पूजा करत असतो. त्यामुळे हे पुण्यफळ तर तुम्ही नवरात्रीमध्ये नक्कीच कमावू शकता. आता कन्यापूजन कोणी करावं, तर कन्यापूजन कोणीही करू शकतं. कोणी असं म्हणायचं नाही की आम्ही करत नव्हतो, म्हणजे ठीक आहे तुम्ही आत्तापर्यंत करत नाही पण तुम्ही यावर्षी कन्यापूजन करू शकता. ते कोणीही करू शकतं, त्याला कसल्याही प्रकारचं बंधन नाहीये. कन्यापूजन कधी करावं? कन्यापूजन हे तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस केले तरीही चालेल. आता तुम्ही म्हणाल की नवरात्रीचे नऊ दिवस आम्ही एवढ्या मुली कुठून आणायच्या, तर तुमच्या घरामध्ये जर दहा वर्षाच्या खाली एखादी मुलगी असेल तर त्या मुलीला तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तिचं पूजन करू शकता. बाकी ते कसं करायचं ते आपण पुढे पाहणारच आहोत, पण त्या मुलीचं तुम्ही नऊ दिवस तुमच्या घरातल्या मुलीचं करू शकता. कन्यापूजन हे अष्टमीला केलं जातं, म्हणजे जे मूळ कन्यापूजन आपल्याला करायचं आहे, मुली बोलवायच्या आहेत, ते तुम्ही अष्टमीला करायचं आहे आणि इतर दिवशी तुम्ही तुमच्या घरातील मुलीची पूजा करू शकता. अष्टमीला तुमच्या मुलीसोबत आणखीनही तुम्हाला मुली बोलवायच्या आहेत, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा अशा संख्येमध्ये तुमच्या यथाशक्ती तुम्ही मुली बोलवायच्या आहेत. कन्यापूजन अष्टमीला करताना तेव्हा तुम्हाला जेवढ्या मुली भेटतील, एक मिळो, दोन मिळो, नऊ मिळो, अकरा मिळो, जेवढ्या तुम्हाला मुली भेटतील तेवढ्या तुम्हाला घरी बोलवायच्या आहे. आणि जर नाहीच कोणी भेटलं तर तुमच्या घरातील एखादी दहा वर्षाच्या आतली मुलगी असेल तर तिचं कन्यापूजन केलं तरीही चालेल. मग तुमच्या घरात नसेल, तुमच्या जाऊबाईची असेल, तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणींची असेल, शेजारपाजारची असेल, ती मुलगी असेल तरी चालेल. मुली ह्या दहा वर्षाच्या आतल्याच असायला हव्या, जास्त मोठ्या नको, कारण ज्या मुलींना मासिक पाळी येत नाही त्या मुलीच आपल्याला हव्या असतात, म्हणजे अगदी लहान मुली दहा वर्षाच्या आत. आता यामध्ये पण वयानुसार जर तुम्ही कन्या बोलवल्या, दोन वर्षाची, तीन वर्षाची, पाच वर्षाची, तर त्याचं विशेष असं वेगवेगळं महत्त्व आहे. जर दोन वर्षाची मुलगी तुम्ही घरी बोलावली, तिचं पूजन केलं तर तुमच्या घरामधील दारिद्र्य दूर होतं, माता लक्ष्मीची तुम्हाला कृपा प्राप्त होते. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही नोकरी करताय, व्यवसाय करताय त्याच्यामध्ये भरभराट होऊन तुमची प्रगती होते. तीन वर्षाची कन्या जर तुम्ही तुमच्या घरी बोलवली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. तीन वर्षाची जी मुलगी असते तिला त्रिमूर्तीचं स्वरूप मानलं जातं. चार वर्षाची मुलगी बोलवली तर ती कल्याणी स्वरूप असते. म्हणजे आपण म्हणतो ना की आमचं सगळं कल्याण झालेलं आहे, म्हणजे आम्ही जे काही नोकरी करतो, कष्ट करतो, त्याला आम्हाला नशिबाची साथ मिळतीये, आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला यश येते, आमचं सर्व चांगलं होते, चांगल्या कर्माचं फळ चांगलं मिळतं. त्याप्रमाणे आपण म्हणतो ना की आमचं सगळं कल्याण कल्याण होत आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही पाच वर्षाची मुलगी बोलवली तर ती रोहिणी स्वरूप तिची पूजा केली जाते आणि यामुळे तुमच्या घरातील सर्व आजारांपासून सुटका मिळते. सहा वर्षाच्या कन्याचं तुम्ही जर पूजन केलं तर ती कालिका रूपात आपल्याला आशीर्वाद देते. म्हणजे ते कालिका रूप, कालिकाचं एक रूप मानलं जातं आणि कालिका रूपाची पूजा केल्याने तुम्हाला राजयोग प्राप्त होतो. सात वर्षाची कन्या जर तुम्ही बोलवली तर तिचं चंडिका रूप म्हणून तिची पूजा केली जाते आणि यामुळे तुमच्या घरामध्ये प्रत्येकाला ऐश्वर प्राप्त होते. जर आठ वर्षाच्या कन्येची तुम्ही पूजा केली तर ती शांभवी रूपामध्ये ओळखली जाते. म्हणजे शांभवी देवीचं एक स्वरूप तुम्ही त्याची पूजा करता आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये विजय प्राप्त होतो. नऊ वर्षाची जर तुम्हाला कन्या भेटली तर ती दुर्गा मातेचं स्वरूप मानलं जाते आणि अशा पद्धतीने जर तुम्ही नऊ वर्षाच्या मुलीचं प-, कन्यापूजन केलं तर त्यामुळे जर तुम्हाला शत्रूंचा त्रास असेल तर त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. जर दहा वर्षाची कन्या तुम्हाला भेटली तर तिचं सुभद्रा रूपामध्ये आपण पूजा करत असतो आणि यामुळे तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात. त्या पद्धतीने जर तुम्हाला दहा वर्षापर्यंत प्रत्येक वर्षाची एक एक मुलगी भेटली तर ते तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. पण नाहीच भेटली तर हरकत नाही, तुमची भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. जशा तुम्हाला मिळतील तशा तुम्ही मुली बोलवायच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा मुली बोलवल्यानंतर तुम्हाला, अ, त्यांना बसण्यासाठी पाट द्यायचे आहेत. पण आता समजा मुली जास्त असतील तर एवढे पाट आपल्याकडे नसतात, तर तुम्ही आसन द्या, आसनावरती त्यांना बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक खोलगट ताटली घ्या, त्या ताटलीमध्ये प्रत्येक मुलीचे तुम्हाला थोडे थोडे स्वच्छ पाण्याने पाय धुवायचे आहेत आणि नॅपकिनने ते पाय पुसायचे आहेत, म्हणजे कोरडेही करायचे आहेत. प्रत्येक मुलीचे तुम्हाला पाय धुवायचे आहेत. त्यानंतर तुम्ही पायावरती कुंकू लावायचा आहे, म्हणजे कुंकवाचा एक एक टिपका तुम्ही लावू शकता किंवा मग स्वस्तिकही काढू शकता किंवा मग जे आलता भेटतं बघा त्याने पूर्ण पाय रा-, लाल कलरचे जसं देवीचं रंगवतात तसं रंगवलं जातं. जिथे जशी प्रथा असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी फक्त कुंकवाचा एक टिक्का लावला ना तरीही हरकत नाहीये. नंतर तुम्ही, अ, थोडे फुलांच्या पाकळ्या करा आणि जिथे पायाला गंध लावता त्या गंधावरती थोड्याशा पाकळ्या टाकू शकता. त्यानंतर तुम्ही प्रत्येक मुलीला, अ, कपाळी पण तुम्हाला गंध लावायचा आहे, अक्षता तुमच्या त्यांच्या डोक्यावरती टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्यांना ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर त्यांना एखादी मिठाई किंवा साखर त्यांना तुम्हाला भरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं त्यांच्या पाया पडायचं आहे. देवीचं स्वरूप म्हणून त्या मुली तुम्ही बोलवलेल्या आहे, त्यामुळे त्यांचं चरण स्पर्श करून आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे.
ते सर्व झाल्यानंतर बघा, ही जी नवरात्री आहे त्याच्यामध्ये लाल चुनरीला विशेष असं महत्त्व असतं. पूजेच्या शॉपमध्ये तुम्हाला तसल्या छोट्या छोट्या लाल चुनरी मिळतात. त्या चुनरी तुम्ही तुमच्या यथाशक्ती जेवढ्या मुली बोलवणार आहात तेवढ्या आणा आणि प्रत्येक मुलीच्या डोक्यावरती ती चुनरी तुम्हाला टाकायची आहे. ही सर्वात महत्त्वाची वस्तू आहे. बाकी तुमच्याकडे काही नसेल तरी चालेल, पण ही लाल चुनरी तुम्ही द्या, यामुळे माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या यथाशक्ती त्या मुलींसाठी जेवण बनवायचं आहे. तुम्ही काहीही बनवू शकता, आपलं नॉर्मल चपाती भाजी वरण भात असं, किंवा पुरी खीर किंवा मसाले भात असेल किंवा काही. तुम्ही आता फक्त हा विचार करू नका की आपल्याला काय आवडतं ते आपण बनवूयात, असं नाही. तुम्ही लहान मुलांचा विचार करा, जे लहान मुलं खातात तसंच तुम्ही काहीतरी बनवा की जेणेकरून त्या आल्यासरशी काहीतरी खाऊ पण शकतील. कारण त्यां आपल्याला त्यांना खुश करायचं आहे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करायचा आहे, त्यामुळे त्यांच्या आवडीचं तुम्ही काहीतरी बनवू शकता. किंवा अगदीच तुम्हाला काही शक्य झालं नाही तर तुम्ही मसाला दूध करून त्यांना प्यायला देऊ शकता, खीर बनवून ते प्यायला देऊ शकता, किंवा मग तुम्ही त्यांच्या आवडीचं लहान मुलं काय खाऊ शकतील अशा पद्धतीचं जेवण तुम्ही त्यांना करा आणि ते त्यांना जेवायला घालायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही काय करा की लहान मुलांना प्रसन्न करण्यासाठी काय तुम्ही चॉकलेट देऊ शकता, कॅडबरी देऊ शकता. याने काय होतं की ती मुलं खूप खुश होतात. लहान मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच खूप आनंद मिळत असतो. त्या मुलींच्या चेहऱ्यावरती आपल्या घरामध्ये आले आल्यानंतर खूप भरभरून आनंद असला पाहिजे. त्यांची ती बालिश अशी छोटी छोटी लहान बडबड असते ती झाली पाहिजे. घरामध्ये त्यांचा हास्यकल्लोळ झाला पाहिजे की जेणेकरून आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर होईल, सकारात्मक शक्तीचा संचार आपल्या घरामध्ये होईल आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवरती प्राप्त होईल. कारण लहान मुलं ही देवाचं स्वरूप मानलं जातं आणि ती जर आपल्या घरामध्ये येऊन अशी भरभरून हसली, खुश झाली आपल्या सर्व विधीने किंवा आपल्या सर्व पूजनाने, तर त्याचा आशीर्वाद हा आपल्यालाच मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या यथाशक्ती तुम्ही जेवढं लहान मुलांना प्रसन्न करू शकाल ना तसं तुम्हाला करायचं आहे. एक महत्त्वाचा प्रश्न की हे जे कन्यापूजन आहे ते तुम्ही अष्टमीला करायचं आहे, पण तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसात तुमच्या घरात मुलगी असेल तर तिचंही तुम्ही करू शकता. आता बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा असतात, वेगवेगळ्या मायेला हे कन्यापूजन केलं जातं. समजा आता तुम्ही जॉब निमित्त बाहेर गावी राहत असाल आणि तुमचं मूळ गाव जिथे असेल आणि जिथे ज्या वारी किंवा ज्या मायेला कन्यापूजन केलं जातं त्याच मायेला तुम्ही कन्यापूजन करायचं आहे. समजा तुम्ही शहरामध्ये राहत आहात जॉबसाठी आणि तुमचं मूळ गाव वेगळीकडे आहे आणि त्या मूळ गावी ज्या मायेला कन्यापूजन केलं जातं आणि तुम्हालाही तुमच्या शहरामध्ये कन्यापूजन करायचं आहे, तर तिकडे जेव्हा कन्यापूजन केलं जातं तेव्हाच तुम्ही इकडे कन्यापूजन करा, अशा पद्धतीने. तर कन्यापूजन कसं करावं, कधी करावं, कोणी करावं, काय भेटवस्तू द्याव्या, कन्यांची पूजा करण्याची पद्धत काय आहे, त्यांना काय खाऊ घालावं, त्याचप्रमाणे कन्यापूजन करताना आपल्याला कुठल्या गोष्टींचं नियम पाळायचे आहेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून पाहिले आहे. त्यामुळे कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे आणि माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, ही माहिती मी दुर्गा मातेच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.